आपण चांगला आनंदाने नाचतोय, आहे की नाही? काय ढकचिक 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 करतोय फक्त. तर नमस्कार दोस्तांनो, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या. आता काय होतंय माहितीये का, आम्ही इन्स्टाला व्हिडिओ बनवतो, युट्यूबला व्हिडिओ बनवतो ना, आणि मग त्याच्यात आपण डान्स करतो चांगला वाला भारी वाला. आता आणि त्यात व्हिडिओ पण, आणि त्याच्यात काय होतंय, आपण आपली ग्रामीण भाषा, गावठी भाषा, त्याच्यावरती लोक लय काय काय कमेंट करतात. काही लोक चांगली करीतात, काही लोक वाईट करीतात. तर आपण आजपासून काय करतो की काही लोकांनी लयच भारी भारी कमेंट केल्या, तर त्या कमेंट आपण घेणार आहोत त्यांच्या नावासकट आणि बघणार आहोत की एवढी क्रिएटिव्हिटी येते कुठून लोकांना. तर पहिली कमेंट काय शैलेश आपल्याला आलेली आजची?
पहिली कमेंट म्हणजे खरं त्या मॅडमचं नाव आहे छाया पानसरे.
जे तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय.
हा, पानसरे मॅडमला एवढा वेळ आहे ते बघूनच मला आनंद झाला. पानसरे मॅडमची कमेंट मी तुम्हाला सांगतो. कशाला विदूषकासारखा नाचतो, शांत भाषेत जरा नीट सभ्यपणे लोकांना समजेल असे सांग. तुझ्या माकडासारख्या उड्या हालचाली बघून तुझी जाहिरात पाहावी वाटत नाही. तुला लोक कोणी काहो समजून सांगत नाही, तेव्हा जरा सभ्यपणे बागा याचे ठरव. मॅडमला स्वतःला व्यवस्थित टायपिंग करायला येत नाही आणि ते आमच्यावरती कमेंट करतात. तर शेखरराव, तुमचं मत एकदम मांडा.
तर मला ते माकडासारख्या उड्या मारायच्या म्हणतायत. आता सगळे खरं तर आपले पूर्वज माकडच होते, आहे की नाही? त्याच्यामुळे माकडासारख्या उड्या कुठं मारते? आता असं असं नाचणं याला माकडासारख्या उड्या थोडी म्हणतात, आहे की नाही हो?
तुम्ही
आणि मॅडमनी काय सुंदर, म्हणजे अतिशय सुंदर शब्द जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील आता, की विदूषक म्हटले आपल्याला. खरं तर राव विदूषक हसवण्याचं काम करतो, आहे की नाही? आणि त्यांना एवढी भली मोठी कमेंट करावीशी वाटली म्हणजे आपण खरंच काहीतरी खूप छान केलंय की ते आनंदी झाले आहे की नाही? वाईट झाल्यावरती कोण कशाला बोलतंय, आहे की नाही? आणि त्यांचं लिखाण हे अतिशय शुद्ध, चांगलं, प्रामाणिक आहे.
फारच
आणि म्हणजे काय तुम्हाला असं ही कमेंट ऐकून तुम्हाला वाईट वाटत नाही का?
मला भयानक आनंद झाला. वाईट कशाला वाटेल?
माकड म्हटली तुम्हाला आणि तुम्हाला
असं नाही बघा, माकड तुम्ही जसं म्हणलात तसं काय हनुमान कशाचं रूप आहे? कशात?
देव आहेत ना.
बरोबर आहे का? मग माकडापासूनच सुरू झाला ना, मगाशी म्हणल्याप्रमाणे. तर त्यांच्याही पाया पडतो आपण. तर या मॅडमने असं कमेंट करणं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे आपल्याकरता. मॅडम अजून करा.
येस, आणि अतिशय चांगल्या करा. आणि त्याच्यावरची एक आणखीन एक कमेंट आहे बरं का, की तू का नाचतो बाबा प्रत्येक वेळा, काय प्रत्येक वेळा त्याला काय अर्थच नसतो, विनाकारण नाचायचं.
तर त्याच्या
आता माणसं विनाकारण नाचतात का? आता शिव्या देतात हे लोकांना चालतंय, हाणामारी करतात हे लोकांना चालतंय. तर आपण चांगला आनंदाने नाचतोय, आहे की नाही? काय ढकचिक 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 करतोय फक्त, आहे की नाही? नाचण्यासाठी कारणच पाहिजे का? साधं काही चांगलं झालं तरी आपण नाचतोय, आहे की नाही? आणि मग आपल्याला कारणच पाहिजे असं थोडी आहे.
नाही, ह्याच्यामध्ये काय माहिती का शेखरराव, ह्याच्यामध्ये आपल्या ह्या महिन्याचे जे व्ह्यूज आहेत त्याच्यावरून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की आपण चांगलं काम करतो. काय होतंय, आपण ह्या जगामध्ये प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकणार.
बरोबर, अगदीच खरं.
कोण ना कोणतरी आपल्या कॉन्टेंट बद्दल नाराज होईल, कोण ना कोणतरी हॅपी होईल, पण आपला एकमेव पर्पज काय आहे? पैसा कमवणं.
बरोबर.
आणि आपल्या खिशात पैसा यायला लागलाय, तर यांना कमेंट करू दे.
उलट केलं पाहिजे, नाही नाही?
तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका. मी आहे तुमच्याबरोबर.
नाही, मला कशाचं वाईट वाटत आहे? आपल्याला वाईट वाटत असतंय बाई, आहे की नाही? म्हणजे मागच्या आपल्या एका महिन्यातले व्ह्यूज इंस्टाग्रामचे 50 लाख लोकांनी आपल्या पेजला भेट दिली.
मग 50 लाख चांगल्या चांगल्या लोकांची व्ह्यूज होत आहेत तेवढे.
हा, आणि
ते आमच्या या माणूस आणि आम्ही सगळे करून दाखवतो, तर सपोर्ट करा उलट आम्हाला.
आणि काय होतंय माहितीये का, म्हणजे कोणीतरी ते रिअल इस्टेटमध्ये काम करतोय तर मग तथाकथित प्रमाण भाषेत, पुणेरी भाषेत बोललं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा असते.
नाही, पण नाही, मी काय शुद्ध बोलू शकत नाही.
मग?
मी बऱ्या बऱ्यांना पण खाली झोपवू शकतो शुद्ध भाषेत, पण आम्हाला ते करायचं नाहीये.
आहे ना? हा.
आम्हाला बाकीच्या लोकांसारखं करायचं नाही.
आपलं काहीतरी
आम्हाला काहीतरी वेगळं करायची इच्छा होती. आज मला फोन येतात ऑस्ट्रेलिया, अमेरिका, दुबई, सौदी. त्यांना मराठी कळत नाही असं नाही. आमची जी लँग्वेज आहे, आमचा जो पर्पज आहे घर दाखवणं व्यवस्थित, ते आम्ही दाखवतो आणि त्या लोकांना कळतं, पण तुम्हाला कळत नाही का छाया मॅडम तुम्ही असे कमेंट करता? ठीक आहे, करत राहा तुम्ही.
नाही नाही, त्यांनीच नाही, सगळ्यांनी करा. उलट आम्हाला लय भारी वाटतं त्याच्या वाचून, आम्ही खूप हसतो. सो thank you. आणि उद्याचा व्लॉग नक्की बघा. उद्या पण आपण अशाच कमेंट वाचणार आहोत. लय भारी भारी लोकांकडे एवढा वेळ असतो, क्रिएटिव्ह माइंड एवढे आहेत ना त्यांची, तिथे लय भारी कमेंट करतात. सो स्टे ट्यून, उद्या आपण परत नवीन व्लॉग मध्ये भेटूया. Thank you.
धन्यवाद.